नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मित्रांनो सतरा मार्च, आज महाराष्ट्रात बऱ्याच भागांमध्ये जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्री मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना आज येलो अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये आज ऑरेंज अलर्ट आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये अचानक दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, kisan techniks या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, उत्तर ओडिसा आणि आसपासच्या परिसरावर हवेची चक्राकार स्थिती आहे. बंगालच्या उपसागरापासून तर पूर्व विदर्भापर्यंत ही हवेची चक्राकार स्थिती विस्तारलेली बघायला मिळत आहे. यामुळे मित्रांनो पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होत आहे. त्याचबरोबर मराठवाड्यापासून कर्नाटक, तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. यामुळे राज्यात बहुतांश भागामध्ये आज पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांना आज येलो अलर्ट देण्यात आला आहे. काही भागांमध्ये वाऱ्यासह पाऊस पडण्याची आज शक्यता आहे. सध्याच्या स्थितीला तापमानात बऱ्यापैकी चढ उतार बघायला मिळत आहे. तापमान बऱ्याच भागांमध्ये वाढलेलं आहे. मागील चोवीस तासामध्ये यवतमाळ येथे जे काही उच्चांकी तापमान आहे राज्यातील एकोणचाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. सोलापूर, ब्रह्मपुरी येथेही तापमानाचा पारा जो होता तो अडोतीस एकोणचाळीसच्या अंशाच्या पार आपल्याला बघायला मिळाला. काही ठिकाणी एकोणचाळीस तर काही काही ठिकाणी एकोणचाळीस अंशाच्या पुढे देखील तापमान जाताना बघायला मिळाले. त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये सकाळच्या वेळी, पहाटेच्या वेळी गारठा देखील जाणवत आहे. तसेच दुपारच्या वेळी उन्हाचा झटका अनुभवायला मिळत आहे. तर मित्रांनो, आज राज्यात मुख्यत्वे करून दुपारनंतर वातावरणात बदल बघायला मिळेल. त्यामध्ये आज विदर्भामध्ये हळूहळू दुपारनंतर पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये अमरावती विभाग, अमरावती, अकोला तसेच बुलढाणा या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी वातावरणात बदल होईल. दुपारनंतर हळूहळू पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी वारे बघायला मिळतील, जोरदार वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांना आज अलर्ट आहे. एकदम कडेचा जो काही उत्तरी परिसर असणार आहे, अकोल्याचा उत सॉरी पश्चिमी भाग, पश्चिम भागामध्ये थोडासा जोर कमी राहील, परंतु एकदम पूर्व भाग आहे, पूर्व भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर विभागामध्ये देखील दुपारनंतर वातावरणात बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच काही भागामध्ये बदल राहील, काही भागांमध्ये दुपारनंतर बदल होईल. पूर्व विदर्भामध्ये आज पावसाचा जोर जास्त राहील. तर उत्तर भागामध्ये नागपूर, गोंदिया, भंडारा या भागांना आज येलो अलर्ट आहे. वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी पावसासह विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतो.
गोंदिया, भंडारा या भागांमध्ये आज हलका ते मध्यम पाऊस, काही काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर इकडं चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आज आहे. दुपारनंतर बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल बघायला मिळेल. आज मराठवाड्यातील काही भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नांदेड, नांदेडचा एकदम कडेचा पूर्व परिसर, नांदेडचा आसपासचा भाग, हिंगोलीचा एकदम कडेचा पूर्व भाग या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू वातावरणात बदल होताना बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकते शकतो. काही ठिकाणी वारे देखील बघायला मिळू शकतात. त्याचबरोबर इकडं एकदम कडेचा दक्षिण आणि पूर्व परिसर मराठवाड्याचा लातूर, अहमदपूर, उदगीर, देगलूर या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. लातूरचा एकदम कडेचा पूर्व परिसर, अहमदपूरचा एकदम कडेचा पूर्व परिसर आणि लातूरचा पूर्व परिसराचा आसपासचा भाग हा पूर्ण भाग या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची आज शक्यता आहे. दुपारनंतर रात्रीपर्यंत काही ठिकाणी मध्यरात्रीपर्यंत पाऊस बघायला मिळू शकतो. एकंदरीत मित्रांनो, आज पूर्व विदर्भ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये ठिकठिकाणी, तसेच अमरावती विभागातील एकदम कडेचा पूर्व परिसर, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा वगैरे पूर्व भाग, तसेच मराठवाड्यातील पूर्व भाग, नांदेडचा पूर्व परिसर, हिंगोलीचा पूर्व परिसर, लातूरचा पूर्व भाग या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. सर्वत्र पाऊस नाही. या व्यतिरिक्त इतरत्र जसं की न नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये पावसाची शक्यता आज नाहीच्या बरोबर आहे. तरी पण नगर नाशिकच्या तुरळक परिसरामध्ये दुपारनंतर थोडाफार वातावरणात बदल बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये देखील थोडंफार ढगाळ वातावरण दुपारनंतर बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे, तरी पण एखाद्या ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. त्याचबरोबर दुपारनंतरची अपडेट देखील आज आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. यामध्ये थोडाफार बदल झाला, कमी दाबाचा पट्टा थोडाफार इकडे तिकडे सरकला तरी पण यामध्ये थोडासा बदल होऊ शकतो. हेच वातावरण थोडंसं आणखीन पश्चिमेकडे सरकू शकतो, त्यामुळे मराठवाड्यातील काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊ शकते. याविषयीची अपडेट आपण दुपारी बाराच्या व्हिडिओमध्ये देऊ. धन्यवाद.